नमस्कार, आपल्या स्वयंपाकघरात आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर आम्ही आलेलो आहे गावावरून मुंबईला. तर आज पहिल्यांदा आले की सुरुवात चिकनपासून चालू केलेली आहे. तर इथं मी चिकन घेतलेलं आहे, स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये मीठ टाकले, हळद, धने जिरेची पावडर आणि दही. आता हे सर्व मिक्स करून घेते. आता हे असंच अर्धा तास मुरत ठेवते. आता अर्ध्या तासाने कुकर ठेवला आहे, कुकरमध्ये तेल ओतून घेतलेलं आहे. आता हा कांदा टाकून घेते. आता कांदा भाजून झालेला आहे गुलाबी रंगापर्यंत. आता याच्यात आलं लसूणची पेस्ट अर्धा चमचा. आता हे पण 2 मिनटं परतून घेते. आता हे पण परतून झाले. आता हे ना मी असं तेल आणि कांदा असं कढईने असं पसरून घेते, म्हणजे जरी चिकन टाकलं ना आपलं तर चिकटणार नाही कुकरला, अशा पद्धतीने. आता हे चिकन टाकून घेते. आता हे परतून घेते. हे बघा, असं तेल कडेने लावल्यामुळे चिकटत नाहीये. आता हे चांगलं मी 2 मिनटं परतून घेते. आता मी 2 मिनटं चांगलं परतून घेतलंय. आता याच्यामध्ये गरम पाणी ओतून घेते. मिक्स करून घेते सगळं. अजून थोडंसं पाणी ओतून घेते. आता याला उकळी आली आली आहे, झाकण लावून 3 शिट्ट्या करून घेते. तर कुकरच्या शिट्ट्या होत आहेत तोपर्यंत मी इकडं भाजून घेतले, खोबरं भाजून घेतलं, एक कांदा घेतलेला आहे गॅसवरती, दोन्ही भाजून घेतले, आलं घेतलेलं आहे, लसूण घेतलेलं आहे, याच्यात तीळ, 1 चमचा जिरे, 1 चमचा आणि 1 चमचा धणे घेतलेले आहेत आणि इथं थोडीशी कोथिंबीर. आता हे सगळे मसाले मी बारीक करून घेते. चिकन चांगलं 3 शिट्ट्या करून शिजवून घेतले मी. आता बोनलेस इकडं काढून घेतले आणि हाडाचं इकडं काढून घेतलेलं आहे. आता फोडणी द्यायला सुरुवात करू.
आता इथं कढई ठेवली, कढईमध्ये तेल ओतून घेतलेलं आहे. तर थोडीशी जिरे टाकून घेते, थोडासा कांदा. तर कांदा चांगला भाजून झालाय. आलू लसूणची पेस्ट, आणि 1 चमचा वाटण. त्याच्यात थोडीशी हळद, आता हे बोनलेस चिकन, अगदी थोडंसं मीठ, कारण शिजताना पण मीठ घातलेलं आहे ना. आता इथे मी दुसरी कढई ठेवली, त्याच्यामध्ये तेल ओतून घेतलंय, जिरे टाकून घेतले आणि हा कांदा. तर कांदा भाजून झालाय चांगला, वाटण टाकून घेते. 2 चमचे. आता हे पण चांगलं मी परतून घेते. आता याच्यात कांदा लसूण मसाला घरचा, थोडंसं पाणी टाकून घेते. अजून एकदा जरा परतून घेते. वरचं वरचं असं मी तेल टाकलं. आता हे काढायचं चिकन. आता हे परतून घेते. थोडंसं पाणी टाकून घेते. मीठ, थोडासा गरम मसाला. आता हे पण झालं. आता इथं पातेलं ठेवलंय रस्सा बनवण्यासाठी, तर त्याच्यात मी अर्धा चमचा तेल ओतलेलं आहे. जराशी जिरे टाकून घेते. आता हा वाटण, आता हे वाटण सगळं मी टाकून घेतलं. आता हे तेल टाकून घेते वरचं वरचं पाणी पाण्यातलं. जे चिकन आपण शिजवून घेतलंय ना त्यातलं रश्यातलं तेल. आता ह्यातच मसाला जरासं परतून घेते. आता घरचा कांदा लसूण मसाला, आता मीठ टाकून घेते.
थोडासा गरम मसाला. आता थोडीशी कोथिंबीर टाकून घेते. अशा प्रकारे आपला रस्सा पण तयार. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.